ब्रेकनंतर एक धक्कादायक बातमी आहे. पुण्यातल्या राजगुरुनगरमध्ये ही धक्कादायक अशी घटना घडलेली आहे. खासगी क्लासेसमध्ये शालेय विद्यार्थ्यांमध्ये गँग वॉर झालं. इथं एका खासगी ट्युशनमध्ये एका विद्यार्थ्याची गळा चिरून हत्या करण्यात आली आहे. संबंधित विद्यार्थ्यांमध्ये जुना वाद होता आणि याच वादातून एका विद्यार्थ्यानं दुसऱ्या विद्यार्थ्यावर धारदार चाकून वार केले. हा हल्ला इतका भयंकर होता की संबंधित विद्यार्थ्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला.
रीतसर त्या मुलांना ज्या मुलांनी त्याला 3-4 दिवसापूर्वी मारलं होतं, ती किती 4 जण असतील किंवा 5 जण असतील, त्याचे कपडे पण फाटले होते त्यावेळेस. तर ती मुलांना अटक आणि त्यांच्या पालकांना हजर करून घेऊन जाण्यात यावं पोलीस स्टेशन, एवढी मागणी आहे. कधी त्यांनी काही सांगितलं नाही की माझी कोणावर, आणि कालही त्यांनी सकाळी मला जरी सांगितलं असतं की माझी भांडणं झाली होती पप्पा, तर तो आज जिवंत असतो. इथून पुढे कधी कुणाच्या बाबतीत जे माझ्या बाबतीत घडले ते परत कुणाच्या बाबतीत नाही घडावं, एवढंच इच्छा. भांडणं झाली होती, त्याला मारहाण झाली होती 4-5 दिवसापूर्वी, असं त्याच्या क्लासच्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. म्हणजे शिक्षकांची जबाबदारी आहे की नाही? क्लासमध्ये कोणता तरी एखादा मुलगा असा असतो त्याच्यावर शिक्षकांचा खूप जीव असतो, तो हुशार असतो, त्याला क्लासच्या बाहेर मारहाण झाली 3-4 दिवसापूर्वी, त्यावेळेस एखाद्या विद्यार्थ्यांनी तरी मॅडमला कल्पना दिली असेल, त्यांचं एवढं सांगणं कर्तव्य होतं.
दोन मुलांमध्ये पूर्वीच्या त्यांच्या काही भांडण असेल त्याच्यावरून वाद झाला होता. त्या वादावरून एका मुलाने दुसऱ्या मुलाला चाकू मारलेला आहे. त्याच्यामध्ये एक मुलगा हा मयत झालेला आहे. असा गुन्हा घडलेला आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि पुढचा तपास चालू आहे.